महाराष्ट्राचा बुलंद आवाज. काका मला माफ करा, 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 काका मला माफ करा. कोणता म्हणता येणार नाही, कोणता म्हणता येणार नाही. काका मला वाजली तुतारी, वाजली तुतारी, वाजली तुतारी. रामकृष्ण हरी. राहुलीचा बुलंद आवाज, शिरूर राहुलीचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
या ठिकाणी अ, मतदानाचं एक केंद्र आहे, इथं अ, मतदान काउंटिंग चालू आहे आणि शेवटच्या फेरीचं आता मतदान आहे. ब्याण्णव हजारचा लीड घेतलाय. हवेलीचे जे अ, तालुका अध्यक्ष आहेत, तुमची ओळख सांगा आणि काय मत आहे सांगा.
मी हवेली तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष, शरद पवार यांच्या पक्षाचा. आम्ही सर्वांनी अतिशय मेहनत घेऊन ही गद्दारी गाडलेली आहे आणि ही गद्दारी लोकांना अजिबात पसंत नाहीये. लोकांच्या शेतीला बा बाजारभाव मिळत नाहीये, कांद्याला बाजारभाव नाहीये, ऊसाला बाजारभाव नाहीये, कापसाला बाजारभाव नाही. महाराष्ट्रामध्ये एक विचित्र अशी परिस्थिती झाली आहे. त्याचा कौल म्हणून सर्व महाविकास आघाडीला प्रचंड बहुमताने या जनतेने निवडून दिले, त्याबद्दल मी या जनतेचं सर्वप्रथम आभार व्यक्त करतो आणि शिरूरच्या जनतेचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि गद्दारी गाडल्याबद्दल त्यांचं अभिनंदन मी करतो आणि साहेबांच्या मागे उभे राहिले त्यांचे परत आणि परत एकदा अभिनंदन करून पुढील वाटचालीस कोल्हे साहेबांना शुभेच्छा देतो.
अ, तुमचं काय मत आहे, तुमचं ओळख सांगा.
मी शिवसेना उपतालुका प्रमुख गणेश राऊत, शिरूर तालुका उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गट. जे गडुळराव पाटलांनी केलं होतं ते आतापर्यंत निवडून येत होते फक्त शिवसैनिकांच्या मतांच्या जोरावरती, पण शिवसैनिकांना ही गद्दारी गाडायची होती आणि शिवसैनिकांनी ही गद्दारी गाडली. गडुळराव पाटलांचा पराभव झाला. फक्त त्यांनी उद्धव साहेब ठाकरेंना धोका दिला म्हणून त्यांच्या गद्दारीला आम्ही गाडलेला आहे.
रामकृष्ण हरी.
वाजवा तुतारी.
तुमचं काय मत आहे?
आता काय त्यांनी म्हातारपणामध्ये घरी नातवंड सांभाळावी बस, बाकी काय तेव्हा एवढीच.
बस, बस, कट करा. आपण सर्व कार्यकर्त्यांनी अ, फार मोठ्या जोमाने त्या ठिकाणी काम केलंय. काय भावना आहे? तुम्ही माजी नगरसेवक आणि बापूंचे खंदे समर्थक, काय आमदार?
आत्ता जे निवड आहे, निवड जे झालेली आहे डॉक्टर अमोल कोल्हेंची, ही अपेक्षाप्रमाणेच साहेब निवडून आलेले आहे. जे साहेब एक लाखाच्या फरकाने साहेबांनी सांगितलं होतं, एक ते दोन लाख मताने कोल्हे साहेबांनी हे पहिले सांगितलं होतं का निवडून येणार आहे, त्याच अपेक्षेप्रमाणे आज ते निवडून आलेले आहेत. ते आनंदाची गोष्ट आहे आज शहरामध्ये का अमोल कोल्हे हे पुन्हा पुन्हा खासदार झाले, याचा मला आनंद आहे.
अमोल कोल्हे पुन्हा खासदार झाले. पैलवान, आपण काय सांगाल?
खरं एक आनंदाची बाब आहे आज. आज सर्वांना आपल्या महाराष्ट्राचे जे पवार साहेबांनी मागाशी पत्रकार परिषद घेतली, त्यांनी आवर्जून उल्लेख केला, हा लोकांचा जो प्रतिसाद, खूप लोक ह्याच्यावर नाराज होती. लोकांना बाबा ह्या बाकीच्या दुसऱ्या घटनेपेक्षा, मंदिर ह्याच्यापेक्षा लोकांचा रोजगार कमी झाला होता, शेतकऱ्याला बाजार भाव नव्हता अजिबात, शेतकऱ्यांच्या अतोनात हाल चालले पाहिजे होते, नवीन युवा पिढींना नोकर नोकर भरती नव्हती, त्यांना नोकर भरती पाहिजे होती. ती आज ह्या आधारे, आज मतांच्या आधारे काय आज आपल्या सर्वांच्या, माझ्या सगळं आपल्या सर्वांचा रोष आज या मतातून आपल्या सर्वांना बघायला मिळतोय आज.
वकील साहेब, शिरूर शहरातनं आपण बरंच आघाडी घेतली होती, काय सांगाल तुम्ही?
शिरूर शहरातील महाविकास आघाडीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी केलेल्या कामाची ती पोच पावती आहे. शिरूर तालुक्यातल्या प्रत्येक जनतेचा हा श- आदरणीय शरद पवार साहेबांवर जो निष्ठा आहे त्या निष्ठेचा हा विजय आहे. तसेच शिरूर श- शिरूर हवेलीचे जे आमदार आहे अशोक बापू पवार यांनी प्रचंड अशी कार्यकर्त्यांना जी ऊर्जा दिली, त्या ऊर्जेच्या माध्यमातून प्रत्येक कार्यकर्त्यांनी घरोघरी जाऊन, महाविकास आघाडीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी घरोघरी जाऊन लोकांची भेट घेतली, लोकांना प्रवृत्त केलं की डॉक्टर अमोल कोल्हेंना मतदान करा आणि महाविकास आघाडीला विजयी करा. हे जे मतदान झालेलं आहे हे भाजप सरकारच्या विरोधात महाविकास आघाडीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी केलेल्या कामाचा विजय.
ताई, तुम्ही महिला आघाडी म्हणून काय सांगाल इथे शिरूर शहरात?
आज जो अमोल कोल्हे साहेबांचा विजय आहे हा धनशक्तीच्या विरोधात जनशक्तीचा विजय झालेला आहे आणि महाविकास आघाडीचे सर्वच कार्यकर्त्यांनी याच्यामध्ये परिपूर्ण असं स्वतःचं योगदान देऊन प्रचार करून अमोल कोल्हे साहेबांसाठी खूप काम केलेलं आहे. त्यामुळे हा विजय हा एक स्वाभिमानी जनतेचा आहे आणि खरंच सांगावं असं वाटतं की आज ह्या जनतेने सर्वांनी दाखवून दिलं आहे की समाजाला की स्वाभिमानी जनता ही म्हणजे शेवटी सत्याचा विजय होतोच आणि हा सत्याचा विजय हा झालेला आहे.
काय सांगाल?
आज खरं तर सत्तेचा विजय झालेला आहे. शरद पवार साहेबांनी जे जे उमेदवार दिले होते ते सर्वच आलेले आहेत. तर आज जनतेने स्वतः निवडणूक हातात घेऊन अमोल कोल्हे साहेबांना, सुप्रियाताई सुळेंना, लंके साहेबांना विजयी करून शरद पवार साहेबांना परत नव्याने एकदा महाविकास आघाडीचा विजय केलेला आहे. धन्यवाद.
काय सांगाल तुम्ही तरुण म्हणून या ठिकाणी बरंच युद्ध केलं असेल तुम्ही, या युद्धावर काय सांगाल?
सर्वसामान्य जनतेतील सर्वसामान्यांच्या मनातील आज खासदार अक्षरशः प्रत्यक्षरित्या निवडून आलेला आहे. आज निष्ठावंत आणि धनवंत यांचा आज लढाई चालू होती, परंतु निष्ठावंतांचा आज विजय झालेला आहे. आज निष्ठावंतांना प्रचंड भरघोस मताने असं विजय केलेला आहे.